मौजमजा करण्यासाठी अल्पवयीन मुलांनी नाशिक शहर हद्दीतून तब्बल अकरा मोटरसायकल चोरी केल्याची धक्कादायक माहिती म्हसरूळ पोलिसांच्या तपासात समोर आली. याबाबतची अधिक माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग पद्मजा बढे यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे.
मध्ये चार ते पाच अल्पवयीन मुलांच्याकडून जवळजवळ अकरा मोटरसायकल हस्तगत केलेले आहेत. या ठिकाणी म्हसरूळ पोलीस स्टेशनचे पी एस I Pathare आणि पोलीस अंमलदार देवरे हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना अशी माहिती मिळालेली होती की काही मुलं आहेत अल्पवयीन की हे अशा प्रकारच्या मोटरसायकल चोरून आणतात. त्याप्रमाणे त्या माहितीच्या अनुषंगाने ते पेट्रोलिंग करत होते, तर त्यांना दोन अल्पवयीन मुले एका मोटरसायकलवर दिसली. त्यांनी त्यांना थांबण्यास सांगितलं, परंतु ती थांबली नाही. ती जोरात मोटरसायकल पुढे गेली, परंतु पुढे जाऊन यांनी एस टी वर्कशॉप म्हणजे पेठ रस्त्याला एस टी वर्कशॉपच्या इथं त्या दोन मुलांना थांबवलं. त्यांच्याकडची गाडी हस्तगत केली आणि त्याचा इंजिन नंबर आणि चेसिस नंबर पाहिला असता तर तो म्हसरूळ पोलीस स्टेशनमधील जी चोरीची गाडी आहे तर त्याचा तो इंजिन नंबर आणि चेसिस नंबर असल्यामुळं त्यांना त्यांच्यावर दाट संशय आला. त्यांना विश्वासात घेतलं, त्यांच्या आईवडिलांना बोलवून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आम्ही जॉय रायडिंगसाठी किंवा मौज मजा करण्यासाठी आम्हाला घरातून पैसे मिळत नसल्यामुळे आम्ही अशा प्रकारच्या मोटरसायकल घेतो, आम्ही दिवसभर वापरतो. असे आम्ही चार ते पाच मित्र आहोत जे अशा प्रकारचे प्रकार करतो. दिवसभर त्याचं पेट्रोल संपल्यानंतर कुठेतरी झुडपात किंवा कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आम्ही ती लावून ठेवतो. म्हणजे पेट्रोल संपल्यानंतर जे मोटरसायकल घ्यायची, दिवसभर फिरवायची, पेट्रोल संपल्यानंतर ती दडवून ठेवायची, अशा प्रकारे ही लोकं करत होती. तर अशाप्रमाणे अकरा मोटरसायकल हस्तगत हस्तगत केलेले आहेत. त्यामध्ये म्हसरूळ पोलीस स्टेशनचे चार गुन्हे उघडकीस झालेले आहेत, पंचवटीचे दोन झालेले आहेत, उपनगरचे दोन झालेले आहेत आणि भद्रकालीचा एक, आणि अजून दोन मोटरसायकल आहे ज्याच्यामध्ये अजून दोन गुन्हे आमच्याकडे उड उघड होऊ शकतात. तर ही सगळी मुलं ही अल्पवयीन आहेत आणि आमच्या इकडं माननीय C P sir Karnik sir आणि माननीय पोलीस उपायुक्त zone one Kiran Kumar Chavan sir यांच्या आदेशानं आमच्याकडे स्टॉप अँड सर्चची कारवाई कंटिन्युअस चालू असते. आमच्या इकडं आम्ही टार्गेट ठेवून टवाळखोर कारवाई प्लस त्यासोबत ट्रिपल सीट असेल, विना कागदपत्रे डॉक्युमेंट नसलेल्या मोटरसायकल असतील, तसेच मॉडिफाईड सायलेन्सर हे आम्ही कंटिन्यू करत असतो. म्हणजे आम्ही टार्गेट ठेवून स्टॉप अँड सर्चच्या दिवसातून शंभर ते दीडशे कारवाया प्रत्येक पोलीस स्टेशनला हे आमच्याकडून केल्या जात आहे. त्यामुळे बऱ्यापैकी मोटरसायकल चोरीचे गुन्हे असतील किंवा जी टवाळखोर लोकांची जी काही इतर ज्या गोष्टी आहेत त्या थोड्या प्रमाणात कमी झालेल्या आहेत.
मॅडम, हे अल्पवयीन मुलं आहे, एक ते सगळे शाळेतले आहे का एकच शाळेत म्हणजे याच्यातले आहे?
हे शाळा आणि कॉलेजमधले आहेत.
म्हणजे जेवढ्या गाड्या धरल्या आपण त्याच्यात एकही गाडीला नंबर प्लेट नाही, ते काय नंबर प्लेट?
ते नंबर प्लेट, गाड्यांची नंबर प्लेट बदलत राहतात. म्हणजे नंबर प्लेट काढायची आणि दुसरी नंबर प्लेट लावायची किंवा लावायची नाही, अशा प्रकारे करत होते.
सदरची मुले एकाच ठिकाणची आहे का?
काय नाही नाही, वेगवेगळ्या ठिकाणची मुलं, वेगवेगळ्या ठिकाणची मुलं.
वेगवेगळ्या ठिकाणी. फक्त म- मजा मजा करण्यासाठीच गाड्या चोरायच्या.
हां, फक्त जॉय रायडिंग. पेट्रोल आहे तोपर्यंत गाडी फिरवायची, नंतर संपले ठेव सोडायची कुठेतरी आडोशाला, तिथून दुसरी गाडी पकडायची.
जिथे संपले तिथं सोडून द्यायचं. विक्री नव्हते करत.
विक्री नाही, विक्री नाही. त्यांनी सगळ्या दडवून ठेवले होते, म्हणजे लपवून ठेवले होते ते गाड्या.
पण त्यांच्या घरच्यांना माहीत नव्हतं का हे सगळं?
नाही नाही नाही, घरच्यांना माहिती आहे. घरच्यांना विश्वासात घेऊन सगळ्या गोष्टी ज्या वेळेला त्यांना सांगितल्या त्यावेळेला मुलांनी सांगितलं, घरच्यांना माहिती.
काय आवाहन करणार पालकांना तुम्ही, जर शाळेची मुलं असं करत असेल तर?
मी सर्व पालकांना हे आवाहन करते की तुम्ही तुमच्या मुलाकडे लक्ष द्या. ही बाहेर मुलं काय करतात हे बघितलं पाहिजे. पालकांनी मुलांशी बोललं पाहिजे. बऱ्याच वेळेला आपल्या समाजामध्ये एक कम्युनिकेशन गॅप आहे. मुलं पालक मुली असतील किंवा पालक मुलं असतील ही एकमेकाशी मनमोकळेपणाने बोलत नाहीत. तर सर्वांनी बोलून त्यांच्या काही समस्या असतील, त्यांच्या काही गरजा असतील तर त्याप्रमाणे त्यांच्याशी बोलून त्या समस्या सोडवल्या पाहिजेत. तर अशा प्रकारची गुन्हेगारी थांबू शकते.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग पद्मजा बढे यांच्या मार्गदर्शनात म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुलकुमार डहाके, मनोहर क्षीरसागर, पोलीस उपनिरीक्षक दीपक पठारे, पोलीस हवालदार बाळासाहेब मुर्तडक, सतीश वसावे, देवराम चव्हाण, प्रशांत वालझाडे, पंकज चव्हाण, गुणवंत गायकवाड, पंकज महाले, योगेश सस्कर, प्रशांत देवरे, नितेंद्र शिंदे, ज्ञानेश्वर कातकाडे, गिरीधर भुसारे यांनी पार पाडली. जॉय रायडिंग करण्यासाठी तसेच अल्पवयीन मुलांनी चोरलेल्या अकरा मोटरसायकल म्हसरूळ पोलीस ठाणे यांनी हस्तगत करत अल्पवयीन मुलांना पालकांच्या समक्ष माहिती विचारत कारवाई केली. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.